येत्या काळात soham shah आपल्यासमोर मोठे सिनेमे घेऊन येणार आहे. त्याने रामसे ब्रदर्सच्या पुरानी हवेली, विराना आणि पुराणा मंदिर अशा सिनेमांचे राईट्स घेतलेत. त्यामुळे आपल्याकडे हॉरर सिनेमाचा एक मास्टर प्लॅन तयार असल्याचं त्याने सांगितलंय. शिवाय तुंबाडपेक्षा दहा पट मोठा प्रोजेक्ट असणारा संतोष लक्ष्मी नावाचा एक पिरियड ड्रामाही त्याला करायचा आहे. नुकताच तुंबाड पुन्हा रिलीज झाला तेव्हा सोहम शाहने एक मोठा गेम केला आणि आधीच्या तुंबाडचा शेवट थोडा बदलून त्याने त्याच्या पोस्ट क्रेडिट सीनमध्ये तुंबाडच्या सिक्वलची एक झलक दाखवली. समय का पहिया गोल है, जो बीत गया वो हमेशा लौट के आएगा, ये दरवाजा भी एक बार फिर खुलेगा और प्रलय आएगा. दुसऱ्या पार्टची ही टॅगलाईन आल्यापासून तुंबाड प्रेमींच्या उत्साहाला उधाण आलंय. पण आता ही प्रतीक्षा संपली आहे, कारण तुंबाड दोनचं काम आता ऑलरेडी सुरू झालंय. soham shah यंदा जबरदस्त फॉर्म सकट मैदानात उतरणार आहे असं दिसतंय, कारण येणारा तुंबाड दोन हा आधीच्या तुंबाडपेक्षा मोठा आणि भव्य असेल असं सांगितलं जातंय. शंभर कोटींचं बजेट आणि एक मोठा स्टुडिओ इतकं दान तुंबाड दोनच्या पदरात पडलंय. याच वर्षी शूटिंगही सुरू होईल. बारा ऑक्टोबर दोन हजार अठराचा शुक्रवार हा बॉक्स ऑफिसवरचा एक साधा शुक्रवार होता, कारण त्या दिवशी देशातल्या पाचशे पंच्याहत्तर स्क्रीनवर तुंबाड रिलीज झाला होता. जसा कुठलाही साधा सिनेमा येतो तसा तुंबाडही आला. आठ कोटींपेक्षा कमी बजेटमध्ये बनलेल्या तुंबाडनं बॉक्स ऑफिसवर बारा कोटींचं कलेक्शन केलं होतं, पण तो फ्लॉप ठरला होता. पण लोकांच्या आग्रहामुळे सहा वर्षांनी जेव्हा तुंबाड पुन्हा रिलीज केला गेला तेव्हा त्यावर अक्षरशः लोकांच्या उड्या पडल्या. जगभरात सिनेमाने बावन्न कोटीची कमाई केली होती. सिनेमा सुपर डुपर हिट ठरला, कारण सिनेमाची पुष्कळ पब्लिसिटी झाली होती आणि हा थरारक अनुभव प्रत्येकालाच थिएटरमध्ये घ्यायचा होता. याच सिनेमाच्या शेवटी तुंबाड दोनची झलक दाखवली गेली, तेव्हाच तुंबाड दोन येतोय हे फिक्स झालं. दिग्दर्शक राही बर्वे आणि निर्माता soham shah यांनी आजपर्यंत कधी न पाहिलेला मास्टरपीस प्रेक्षकांना दिला होता. त्यामुळे आता येणाऱ्या तुंबाडचा दुसरा भाग कसा असेल याची उत्सुकता आपल्या सगळ्यांनाच लागली. तुंबाडसारखे अजून बरेच प्रोजेक्ट आता soham shah करेल हे नक्की आहे, कारण तुंबाडचा सेट केलेला मार्क खाली येईल असा कुठलाही प्रोजेक्ट तो करणार नाही. कारण या ऑफबीट प्रयोगामध्ये असलेला एक लुप्त एलिमेंट त्याच्या हाती लागलाय, तो म्हणजे डोक्याला खुराक देणारी कथा. पण सध्या सोहम शाहने आपल्या चाहत्यांसाठी अजून एक कलाकृती आणली, जिचं नाव आहे क्रेझी. नावाप्रमाणेच हा पिक्चरही चौकटी बाहेरचा आहे. सिनेमाच्या घोषणेपासूनच प्रेक्षक सिनेमाची आतुरतेने वाट पाहत होते. हा एक थ्रिलर सिनेमा आहे ज्यात स्वतः soham shah लीड रोलमध्ये आहे. छावाच्या गर्दीमध्येही क्रेझी सिनेमा आपली छाप सोडतोय हे विशेष. सिनेमात मोठा स्टार नाहीये, हिरोईन नाहीये, गाणी नाहीये, तरी लोक सिनेमा पाहायला जात आहेत. ही सगळी जादू सोहम शाहची आहे, कारण तो कायम लोकांसमोर आउट ऑफ बॉक्स सिनेमा देऊन मनोरंजन करण्याचा प्रयत्न करत असतो. soham shah इतर प्रोड्युसरपेक्षा वेगळा ठरतो, त्याचं कारण त्याची कंटेंट डिलिव्हरी करण्याची पद्धत. सगळीकडे निर्माते फायनान्शियल प्रेशर घेत असताना soham shah त्याला आवडेल असेच विषय घेतो आणि काम करतो. आणि विशेष म्हणजे त्याची ही पद्धत लोकांना भावते. क्रेझी सिनेमाचा क्लायमॅक्स लोकांना आवडत नाहीये असं समजल्यावर या पट्ट्याने सिनेमाला नवा क्लायमॅक्स जोडला, पण प्रेक्षकांना नाराज केलं नाही. निर्माता कसा असावा तर soham shah सारखा असं आता बोललं जातंय.
सिनेमात यायच्या आधी तो रिअल इस्टेट बिझनेस करायचा. नंतर तो सिनेमा बनवण्यासाठी मुंबईत आला. मुंबईत आल्यावर त्यानं स्वतःचं प्रोडक्शन सुरू केलं, ज्याचं नाव होतं रिसायकलवाला फिल्म्स. यात त्याने शिप ऑफ थिशियस बनवला. हा सिनेमा दोन हजार बारामध्ये रिलीज झाला होता. या सिनेमातून त्याला स्पेशल फिल्मसाठीचा नॅशनल अवॉर्डही मिळाला होता. मग पुढे तलवार आणि सिमरन सारख्या सिनेमातून तो येत राहिला, पण लीड रोलमध्ये तो डायरेक्ट तुंबाडमध्येच दिसला. सध्या क्रेझी हा थिएटरमध्ये सुरू आहे, तर तुंबाड टू हा प्री प्रोडक्शनमध्ये. अजून काही सिनेमांची नावं बाहेर येतील, पण तोपर्यंत खुर्चीवरून हलू न देणारे सिनेमे म्हणून सध्या तरी तुंबाड आणि क्रेझी हे दोनच ऑप्शन तुमच्या समोर आहेत. सोहम शाहच्या नवीन कलाकृतीसाठी तुम्हाला अजून थोडं थांबावं लागेल, कारण त्याचा फ्युचर प्लॅन हा खूप मोठा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.